एक शॉर्ट व्हिडिओ पाहिला, फनी होता. एका फ्रेममध्ये I P L player वैभवचा photo दिलेला होता आणि लिहिलेलं होतं, क्रिकेट बघायला जावं तर चौदा वर्षाचं पोरगं छत्तीस बॉलमध्ये शतक करतंय. दुसऱ्या फ्रेममध्ये बिरदेव ढोणे यांचा फोटो होता आणि असं लिहिलं होतं, बातम्या बघायला जावं तर मेंढपाळाचा मुलगा I P S झाला. आणि तिसऱ्या फ्रेममध्ये एक शॉर्ट व्हिडिओ होता, एका मूवीमधला सीन होता, जिथे बाप त्या मुलाला मारत असतो आणि म्हणतो की तुझा शिकून काय उपयोग आहे. व्हिडिओ पाहून हसायला आलं, पण त्या व्हिडिओमध्ये खूप गहन असा अर्थ दडलेला होता. आज स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक मुलाची, ज्याच्या हातामध्ये पोस्ट नाही आहे, ज्याने एक्झाम क्रॅक केलेली नाही आहे, त्याची अवस्था हीच आहे की घरच्यांकडून हाच प्रश्न विचारला जातोय की तुझा शिकून काय फायदा, आपला शिकून काय फायदा झाला, याच्यावरती बोलूयात. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. बिरदेव ढोणे यांचा रिझल्ट आला आणि त्याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच बातमी प्रत्येक पेपरमध्ये, प्रत्येक न्यूज चॅनलला, यूट्यूब चॅनलला, जिथे जाईल तिथे, इंस्टाग्रामला, सोशल मीडियावरती सगळीकडे एकच बातमी वाऱ्यासारखी पसरली. मेंढपाळाचा मुलगा I P S झाला, मेंढ्या चारत त्याने अभ्यास केला आणि तो I P S झाला, मेंढ्या चारत अभ्यास करून U P S C crack केली. आणि त्याच दिवशीचा, म्हणजे हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतरचाच माझ्या घरातला प्रसंग, म्हणजे मला समोर बसून माझा भाऊ, माझी आई, माझे वडील म्हणतात की मेंढ्या चारणारा मुलगा I P S झाला आणि मग आपल्याला अभ्यास करायला काय हरकत आहे. त्याच्यावरती मी फक्त एक स्माईल दिली, कारण मला कुठली गोष्ट एक्सप्लेन करायची नव्हती. कारण पहिल्याच दिवशी, म्हणजे ज्या दिवशी रिझल्ट आला त्याच्यानंतर हे जे काही वाऱ्यासारखं पसरलेलं होतं, त्याच्यानंतर लगेच याच्यावरती रिॲक्ट होणं हे माझ्या बुद्धीला पटलं नाही. आणि आणि मध्ये दोनच दिवस गेले आणि दोन दिवसांमध्येच परत बातमी यायला लागली की स्वतः बिरदेव ढोणे यांनी सांगितलं की मी मेंढपाळाचा मुलगा आहे हे खरं आहे, मी मेंढ्या चारत होतो जेव्हा रिझल्ट आला तेव्हा हेही खरं आहे, पण जेव्हा मी यू पी एस सीची प्रिपरेशन करत होतो त्या फेजमध्ये, त्या पिरियडमध्ये मी कधीही मेंढ्या चारायला शेतात गेलो नाही. आणि मग परत याचंही तितकंच भांडवल झालं जितकं पहिल्या गोष्टीचं झालं होतं. आणि प्रत्येक चॅनलवरती याच्यावरचे व्हिडिओज यायला लागले की मेंढ्या चारत ते I P S नाही झाले किंवा मेंढ्या चारत त्यांनी अभ्यास नाही केला, तर शिकण्यासाठी पुण्याला काही दिवस, त्याच्यानंतर दिल्लीला अभ्यासासाठी ते होते आणि मग त्यांनी एक्झाम क्रॅक केली. आता मुद्दा हा आहे की एखादी व्यक्ती I A S झाली, I P S झाली, एक्झाम क्रॅक केली, या सगळ्या गोष्टी आपण पाहतो. केवढी मोठी मिरवणूक निघाली ते आपण पाहतो, त्यांच्यावरती उधळले उधळलेला गुलाल आपण पाहतो, गावातले सगळे लोक आजूबाजूला कसे गर्दी करतात ते पाहतो, हे सगळं आपण पाहतो. पण जे आपण पाहत नाही तो असतो त्या कालावधीमधला संघर्ष, जो संघर्ष कदाचित आता तुम्ही करत आहात. ज्यावेळेला एक चौदा वर्षाचा मुलगा छत्तीस बॉलमध्ये शतक करतो, ज्यावेळेला त्याच्याबद्दलची न्यूज टी व्हीवरती येते, कुठेतरी हे सांगितलेलं असतं की त्याच्या बापाने त्याला शिकवण्यासाठी, त्याचा क्रिकेटचा छंद पूर्ण करण्यासाठी म्हणून स्वतःची जमीन विकलेली होती. तुम्हाला काय वाटतं की ज्यावेळेला त्याच्या वडिलांनी हा डिसिजन घेतला असेल की मला माझ्या मुलाला या फील्डमध्ये उतरवायचं आहे, त्याची आवड आहे आणि म्हणून मी त्याच्यासाठी माझं शेतसुद्धा विकेन, त्यावेळेला गावातल्या लोकांनी, त्याच्या भावकीतल्या लोकांनी, समाजातल्या लोकांनी, नातेवाईकांनी असं म्हटलं असेल का, अरे वा वा छान? नाही, ऑब्वियसली ते म्हटले असतील, तुझा पोरगा खेळून काय सचिन तेंडुलकर बनणार आहे काय? त्याच्या वडिलांना हे पावलोपावली ऐकावं लागलं असेल, त्यालाही ते ऐकावं लागलं असेल. चौदाव्या वर्षी जर कमीत कमी बॉलमध्ये शतकी खेळी करायची आहे, तुम्हाला काय वाटतं की तो मुलगा असाच एका दिवसामध्ये ग्राउंडवरती गेला आणि त्यांनी फटाफट षटकार मारले, चौकार मारले आणि शतक झाला असं असेल का? त्याच्या पाठीमागे त्या चौदा वर्षामध्ये त्याने केलेली प्रचंड मेहनत आहे, जी मेहनत आपल्याला दिसत नाही. चुकून एखाद्या वेळेला रोहित शर्मा किंवा कुठलाही एखादा तुमचा आवडता खेळाडू शून्यावरती आऊट झाला किंवा अगदी कमी रनमध्ये आऊट झाला तर तुम्ही घरात बसून याला कुठे खेळता येते तेव्हा असं सहज म्हणता, पण त्याने इतकी वर्ष त्याच्या पाठीमागे केलेली मेहनत, ती मेहनत आपण पाहतो का? एखाद्या क्रिकेटरची अलिशान लाईफ आपण सहज पाहतो, पण तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी ज्या वेळेला आपल्याला गरम होतंय किंवा अगदी आपण थंडीच्या दिवसांमध्ये सुद्धा पाहतो की आपण ब्लँकेट ओढून बसलोय, अशा वेळेला सुद्धा ग्राउंडवरती ज्यावेळेला त्यांचे कपडे घामाने भिजलेले असतात, पावसामध्ये भिजल्यानंतर ज्या पद्धतीने आपल्या डोक्यावरून पाणी उघळतं तसं पाणी, घामाचं पाणी त्यांच्या शरीरातून गळत असतं, ती मेहनत कोणाला दिसते का? यू पी एस सीचा रिझल्ट आला, ऑब्वियसली त्यांचा जो प्रवास आहे, त्यांची जी भाषणं आहेत त्याच्यातून प्रेरणा घेण्यासारख्या हजारो गोष्टी असतात, त्यांच्याकडून शिकण्यासारखं खूप काही असतं. आपण काहीतरी करून दाखवावं ही जिद्द आपल्या मनामध्ये ॲटोमॅटिकली निर्माण होऊ शकते. पण तो जो प्रवास असतो ना तो इतका खडतर असतो आणि तो प्रवास पूर्ण करणं ही खरी कसोटी असते. म्हणजे कोणाचं तरी सिलेक्शन झालं, कोणाचं तरी रिझल्ट आला, कोणीतरी झळकलं, इथंपर्यंत ठीक असतं, पण तिथंपर्यंत पोहोचताना म्हणजे मेंढपाळाचा मुलगा I P S झाला ऐकायला छान वाटतं, पण ज्यावेळेला एक मेंढपाळ आपल्या मुलाला शिकवण्याचा निर्णय घेतोय, ज्यावेळेला तो मेंढपाळ आपल्या मुलाला पुण्याला पाठवण्याचा निर्णय घेतोय, ज्यावेळेला तो मेंढपाळ आपल्या मुला मुलाला दिल्लीला पाठवण्याचा निर्णय घेतोय, तुम्हाला काय वाटतं? समाजाने असं म्हटलं असेल, त्यांच्या नातेवाईकांनी, त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी असं म्हटलं असेल, अरे हो हो तुझा पोरगा शिकून कलेक्टर होईल, तू सपोर्ट कर. नाही, त्या लोकांनी पावला पावलावरती हे म्हटलं असेल की शेवटी त्याला मेंढ्याच चारायच्या आहेत, कशाला एवढे पैसे खर्च करतो. बरं, हे सगळं मी का सांगतेय, त्याचं रिझन हे आहे की आत्ता तुम्ही जेव्हा या फेजमध्ये आहात, तुमचा स्ट्रगलिंग पिरियड सुरू आहे, तुमचा रिझल्ट येत नाहीये, तुम्ही एक्झाम देत आहात, त्यावेळेला तुमच्याकडे देण्यासाठी एक फार मोठं कारण आहे की मला फार टेन्शन येतं आहे, सगळेजण बोलत आहेत तुझा रिझल्ट कधी येणार, माझ्या घरातल्यांचं जगणं मुश्किल केलं आणि कधी कधी जर घरातल्यांनीच मला इतकं सगळं बोलून, घरातल्यांचे टोमणे ऐकून मलाच आता अभ्यास सोडून द्यावा असं वाटतोय. त्यावेळेला हे ऐकायचं असतं की मेंढपाळाचा मुलगा I P S झाला, कारण त्याचा तो प्रवास तितकासा सोपा नसतो. कितीतरी मुलं आत्ता पोलीस भरतीमध्ये भरती झाली, अगदी तुम्ही कॉन्स्टेबल जरी झालात ना, तुमच्या बापाला होणारा आनंद हा कलेक्टरकीपेक्षा मोठा असतो, हे लक्षात ठेवा. तुमच्या रिझल्टच्या आदल्या रात्रीपर्यंत तुम्हाला कधीही ओळख न देणारे लोक तुमच्या रिझल्टच्या दिवशी तुमच्या घरात, तुमच्या दारात येऊन बसलेले असतात, तुमच्यासोबत तुमचा आनंद ते सेलिब्रेट करत असतात आणि तुम्ही त्यांच्या किती जवळचे आहात आणि ते तुमच्या किती जवळचे आहात आहेत हे दाखवण्यासाठी ते बसलेले असतात. ज्यांच्यामुळे तुम्ही रात्र रात्रभर रडलेले असताना तेच लोक तुमच्या नावाने पेढे वाटत असतात. मग आत्ता ज्या वेळेला तुमचा स्ट्रगलिंगचा पिरियड आहे त्यावेळेला तुम्ही हे विचार डोक्यातच का घेऊन बसतात? म्हणजे कोणीही सहज बोलेल की अरे हां तो झाला I P S, मेंढ्या त्याचा बाप मेंढ्या चारतो, पण आम्हाला तर इतकं टेन्शन आहे, आमच्या घरचे असे बोलतात, आमचे नातेवाईक असे बोलतात, आजूबाजूचे लोक असे बोलतात, मित्रमैत्रिणी मला चिडवतात, मग मला नाही अभ्यास करावा असं वाटत, मला नाही म्हणजे माझं मनच नाही लागत, मला खूप टेन्शन येते. अरे जे तिथंपर्यंत पोहोचलेत त्यांना सुद्धा या गोष्टी फेस कराव्या लागल्याच होत्या, सो तुम्हाला त्या फेस कराव्या लागणार आहेत. आणि कुठलीही न्यूज आल्यानंतर मीडियावरती टीका करणं ऑब्व्हियसली त्यांचं ते काम आहे, ते टी आर पीसाठी त्या गोष्टी करणार, पण तुम्ही तर तितके सुज्ञ आहात ना की तुम्ही काय पाहिलं पाहिजे.
मीडियाने न्यूज केली की मेंढ्या चरून कोणीतरी I P S झालं म्हणून त्याच्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवायचा की आपण अधिकारी होणार आहोत म्हणजे अधिकाऱ्याप्रमाणेच आपली विचारसरणी असली पाहिजे, हा विचार करून आपण आपली मेहनत व्यवस्थितपणे घ्याय करायची, प्रामाणिकपणे करायची. आणि त्यांचा जो स्ट्रगलिंग पिरियड होता, त्यांनी जो काही स्ट्रगल केला आहे तो स्ट्रगल माझ्या वाट्यालाही आलेला आहे, तो स्ट्रगल मलाही करावा लागणार आहे. ही सत्य परिस्थिती एक्सेप्ट करून आपल्या अभ्यासावरती फोकस राहायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. जेव्हा कधी अश अशी भावना मनात निर्माण होईल की नाही करावं असं वाटत आहे, थकल्यासारखं जाणवतंय ना, आरशासमोर उभे राहा आणि स्वतःला सांगा तुझा सुद्धा दिवस येणार आहे. एक दिवस तुझं यश सगळी दुनिया सेलिब्रेट करणार आहे. आजचा तुझा हा संघर्षच उद्या तुला अशा ठिकाणी पोहोचवणार आहे जिथे सगळेजण तुझ्याकडे वर मान करून पाहत असतील. स्वतःला सांगा, उठा आणि तयारीला लागा. रडत बसायचे दिवस संपलेत आता, कारण आत्ता जर तुम्ही नाही उठलात तर उरलेलं सगळं आयुष्य तुम्हाला रडत रडत घालवावं लागेल. आणि कुठलीही न्यूज आल्यानंतर त्याला क्रिटिसाइज करण्यापेक्षा त्याच्यातून जे घेण्यासारखं आहे ना ते घ्या, ते तुमच्या आचरणामध्ये उतरवा आणि तुमच्या तुमच्या तयारीवरती फोकस्ड राहा. अर्थातच अशा खूप सगळ्या प्रेरणादायी स्टोरीज ज्या आहेत त्या तुमच्यासमोर आल्या असतील आत्ताच्या यू पी एस सीच्या रिझल्टनंतर. पण जेव्हा या स्टोरीज तुमच्यापर्यंत येतात आणि तुमच्या घरातले तुम्हाला असा प्रश्न विचारतात त्यावेळेला त्यांना म्हणजे विनाकारण स्वतःचा त्रागा करून घ्यायचा आणि त्यांना सांगत बसायचं हे असं आहे तसं आहे तसं आहे तसं आहे, आणि त्यांनी इथे जाऊन मग तुम्ही तुम्हाला असं म्हणायचं का की तुम्ही तिथं गेल्याशिवाय तुमचा अभ्यास होत नाही. कितीतरी गृहिणीसुद्धा याच्यामध्ये क्वालिफाय झाल्यात. लहान मुलाला सांभाळून, म्हणजे एक मॅडम तर तेरा दिवसांचं लहान बाळ असताना त्यांनी मेन्स दिलेली आहे. म्हणजे प्रत्येकाचा संघर्ष वेगळा असतो, पण शेवटी यश मिळाल्यानंतरच तुमचा संघर्ष झळकणार आहे. ज्या दिवशी तुम्ही यशस्वी होणार आहे त्याच दिवशी तुमच्या संघर्षाला वाचा फुटणार आहे. त्या एका दिवसासाठी तुम्हाला लढावं लागणार आहे. सो हे कसं बरोबर, हे कसं चुकीचं, हे आत्ता कुणालाही एक्सप्लेन करत बसू नका, कारण आत्ता तुम्ही यशस्वी व्यक्ती नाही आहात, आत्ता तुम्ही संघर्ष करत आहात, आत्ता तुम्ही त्या प्रवासामध्ये आहात. ज्या दिवशी तुम्ही तिथे पोहोचाल त्या दिवशी तुमचा संघर्षसुद्धा अशाच पद्धतीने लोकांसमोर येणार आहे जसा वैभवचा आला किंवा जसा बिरदेव ढोणे यांचा आला. सो कुठेतरी बऱ्याच जणांना सध्या या गोष्टींचा त्रास होतोय की खूप सगळ्या मोटिवेशनल स्टोरीज येत आहेत आणि मग घरून म्हटलं जातं बघ तो असा झाला, तो तसा झाला, त्यांनी एवढं करून पण तो I P S झाला, I A S झाला, U P S C crack केली, तुझं काय, तुला साधी स्टेट सर्व्हिस पण क्रॅक नाही होते, सरळ सेवा पण क्रॅक होत नाही.
सो जर हे सगळे विचार सध्या त्रास देत असतील तर परत एकदा सांगते की तो दिवस आठवा ज्या दिवशी तुमचा रिझल्ट येईल, त्या दिवशी तुमचा संघर्ष पण अशाच पद्धतीने जगासमोर येईल आणि म्हणून आत्ता योग्य दिशेने योग्य मेहनत करत राहा. मला आशा आहे की हा व्हिडिओ कुठेतरी तुम्हाला पुन्हा एकदा ट्रॅकवरती येण्यासाठी मदत करेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या WARRIOR OFFICER या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.